मोठ्या लष्करांमध्ये भारतीय लष्कर अग्रस्थानी आहे. भारतीय लष्कराचं सामर्थ्य इतकं मोठं आहे की शत्रू राष्ट्र भारतावर हल्ल्याच्या विचारानं देखील धजावून जाईल. शत्रूची सैन्य तळं, बंकर, मोठमोठी शहरं नेस्तनाबूत करण्याची ताकद भारतीय लष्कराची आहे. चीन, रशियाच काय तर अमेरिकेच्या लष्कराला टक्कर देऊ शकेल इतक्या सामर्थ्यवान लष्करासमोर पाकिस्तान म्हणजे किस झाड की पत्ती. जगातील सर्वात वेगवान आंतरखंडीय सुपरसॉनिक क्षेपणास्त्रांपासून युद्धभूमीवर शत्रूचं सैन्य सोडाच, पण मोठमोठे रणगाडे नष्ट करण्याची ताकद भारताच्या या ब्रह्मास्त्रांमध्ये आहे.
India successfully tested its indigenously developed intercontinental surface-to-surface.
जाणून घेऊयात भारताजवळ असलेल्या या ब्रह्मास्त्रांची ताकद नेमकी कशी आहे. तर अग्नी 5 हे आंतरराष्ट्रीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे, जे मिसाईल हायपरसॉनिक क्षेपणास्त्र आहे. क्षमता याला खरं तर त्याची क्षमता अजेय बनवते. 5 ते 8 हजार किलोमीटरची रेंज त्यामध्ये आहे. आण्विक अस्त्र वाहून नेण्याची देखील क्षमता आहे. एकापेक्षा अनेक लक्ष्य भेदण्याची क्षमता आहे आणि पाकिस्तानच्या कुठल्याही भागात ते हल्ला करू शकतं. त्यानंतर ब्रह्मोस क्षेपणास्त्र जगातलं सर्वात वेगवान सुपरसॉनिक क्षेपणास्त्र आहे. त्याचा 3700 किलोमीटर प्रति तास इतका वेग आहे. जमीन, समुद्र आणि हवेतून मारा करण्याची क्षमता त्यामध्ये आहे. 600 किलोमीटरची रेंज, आण्विक पारंपरिक शस्त्र वाहण्याची क्षमता देखील त्यामध्ये आहे. तर पाकचा किनारपट्टी भाग उद्ध्वस्त ते करू शकतं आणि त्यामुळे पाकिस्तानी नौदल आणि किनारपट्टी भागातील सैन्याला धोका देखील निर्माण होऊ शकतो. त्यानंतर प्रलय क्षेपणास्त्र जमिनीवरून जमिनीवर मारा करण्याची क्षमता 150 ते 500 किलोमीटरची रेंज त्यामध्ये आहे. 1000 किलो वजनी स्फोटकं वाहून नेण्याची क्षमता देखील त्यामध्ये आहे. तर शत्रूचं बंकर, सैन्य, तळ उद्ध्वस्त करण्याची क्षमता देखील त्यामध्ये आहे. खास करून सीमेजवळ हे क्षेपणास्त्र तैनात करणं महत्त्वाचं आहे, कारण या मिसाईलनं त्वरित आणि घातक हल्ला करण्याची क्षमता आहे. त्यानंतर पुढचं पाहूयात निर्भय क्रूज क्षेपणास्त्र, जे जमीन, समुद्र आणि हवेतून लॉन्च होऊ शकतं. 1000 किलोमीटरची रेंज यामध्ये आहे, जी रेंज रडारपासून वाचण्याचं विशेष तंत्रज्ञान देखील त्यामध्ये आहे. पाकिस्तानच्या खूप आतमधील खोल ठिकाणांवर हल्ला करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. त्यानंतर K9 वज्र 45 किलोमीटरवर लक्ष भेदू शकतं. 15 सेकंदात 3 तोफगोळे डागण्याची क्षमता त्यामध्ये आहे. तर वाळवंट डोंगराळ भागात तैनात करण्यासाठी ते बनवलं गेलेलं आहे आणि यामुळे पाकिस्तानी सीमेजवळ घातक अस्त्र ठरू शकतं. त्यानंतर आपण पाहूयात Pinaka multi barrel rocket launcher. 40 ते 90 किलोमीटरपर्यंत मारा करण्याची क्षमता त्यामध्ये आहे. एकाच वेळी अनेक रॉकेट डागण्याची क्षमता देखील आहे आणि त्यामुळे मोठा भाग नष्ट होऊ शकतो. तर शत्रूची सैन्यतळं, रणगाडे उद्ध्वस्त करण्याची क्षमता त्यामध्ये आहे.
Pinaka MK2 advance version अधिक घातक आहे. Rafale fighter jet, multi role fighter jet भारतीय वायुसेनेची ही मोठी ताकद आहे. तर जेट मेटिओर स्कॅल्प क्षेपणास्त्रांनी सज्ज आहे. 150 किलोमीटरपर्यंत मारा करण्याची क्षमता त्यामध्ये आहे. ॲडव्हान्स रडार सिस्टम पाकिस्तानच्या वायुदलातील रक्षा प्रणालीसाठी मोठा धोका ठरू शकतं. फक्त हवेतून हवेमध्ये नाही तर हवेतून जमिनीवर मारा करू शकतं आणि त्यामुळे याला भारतीय सैन्य दलाचा गौरव म्हणतात. त्यानंतर अर्जुन रणगाडा, स्वदेशी बनावटीचा हा रणगाडा आहे. 120 मिलीमीटर लांबीची तोफ ही आहे. लेझर गायडेड क्षेपणास्त्र डागण्याची क्षमता त्यामध्ये आहे. पाकिस्तानी रणगाडा अल खालिदला आव्हान देणारा हा रणगाडा आहे. सॉलिड कवच आणि फायरिंग सिस्टमसाठी हा ओळखला जातो. त्यानंतर अँटी सॅटेलाइट क्षेपणास्त्र, शत्रूची सॅटेलाइट उद्ध्वस्त करण्याची क्षमता त्यामध्ये आहे. 2019 मध्ये त्याची यशस्वी चाचणी झाली होती. शत्रूची संपर्क आणि देखरेखीची क्षमता नष्ट ते करू शकतं. बैसरन खोऱ्यातील दहशतवादी हल्ल्याच्या तपासासंदर्भात एनआयएची टीम लवकरच सीमावर्ती भागात जाऊ शकते अशी सूत्रांची माहिती आहे. एनआयए माछिल, केरन, नौगाम, बारामुल्ला आणि उरी या भागात जाऊन तपास करू शकते. तर या भागात पाकिस्तानमधून घुसखोरीची शक्यता अधिक आहे. या भागात दहशतवाद्यांनी खोदलेल्या काही संभाव्य बोगद्यांचाही शोध घेतला जाण्याची सूत्रांची माहिती आहे. हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या दहशतवाद्यांनी सीमा ओलांडण्यासाठी बोगद्यांचा वापर केला असण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काय अपडेट?
एनआयएच्या सूत्रांनुसार जी माहिती मिळते, बैसरन खोऱ्याला जो 22 एप्रिलला हल्ला झाला होता त्या संदर्भात दहशतवादी हल्ल्याच्या तपासासंदर्भात केंद्रीय तपास यंत्रणा जी आहे ती एनआयएची टीम जी आहे लवकरच सीमावर्ती भागात जाण्याची शक्यता आहे. ज्यामध्ये माहिती मिळते की माछिल, केरन, नौगाम, बारामुला, उली या भागामध्ये जाऊन तिथे जे बोगदे दहशतवाद्यांनी खोदलेले आहेत त्याची देखील माहिती घेण्यात आली, कारण की याच भागातून मोठ्या प्रमाणात घुसखोरी होत असल्याची माहिती पुढे आली आहे. सोबतच बैसरन खोऱ्यामध्ये ज्या पद्धतीनं दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्या विविध दिशेने अभ्यास चालू असून त्याचा तपास देखील सुरू झाला आहे. तांत्रिक आणि फॉरेन्सिक अभ्यास देखील सुरू झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं, भारत पाक सीमेवरून जो संभाव्य घुसखोरी झालेली आहे त्याचा ते मार्ग शोधत आहे आणि यातून या निमित्ताने होऊ शकते की भविष्यात देखील घुसखोरी कशी टाळावी यासाठी काही एनआयए दिशानिर्देश देखील देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्टुडिओ.
प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. एनआयए तपासामध्ये पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये पाकिस्तानची गुप्तचर संस्था आयएसआय आणि त्यांच्या सैन्याचा लष्कर ए तोयबाशी संबंध असल्याचं उघड झालंय. एनआयएनं काश्मीर खोऱ्यातील सुमारे 20 ओव्हरग्राऊंड वर्कर्स ओळखलेले आहेत आणि त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना मदत केल्याचा आरोप आहे. एनआयए त्या सर्वांची चौकशी करत आहे.
Pahalgam हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाची शक्यता असताना पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी भारतावर हल्ला करण्याची धमकी दिली आहे. जिओ न्यूजच्या वृत्तानुसार ख्वाजा आसिफ म्हटलेत की जर भारतानं सिंधू कराराचं उल्लंघन केलं आणि सिंधू नदीवर धरणासारखं काही बांधलं तर पाकिस्तान भारतावर हल्ला करेल. पहलगाममधील हल्ल्यानंतर पाककडून भारताच्या कुरापती काढणं सुरूच आहे. जम्मू आणि काश्मीरच्या सीमावर्ती भागात पाककडून पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आलाय. कुपवाडा, उरी आणि अखनूर भागात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं शस्त्रसंधींचं उल्लंघन करत गोळीबार केला. या गोळीबाराला भारतीय लष्कराकडून देखील चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय. पाकिस्तानकडून दहशतवाद्यांना कसं प्रोत्साहन दिलं जातं याचे पुरावे आता समोर येत आहेत. News18 जवळच्या एक्सक्लुझिव्ह सॅटेलाइट इमेजमधून लष्कर ए तोयबाच्या प्रशिक्षण तळाचा खुलासा झालेला आहे. हा प्रशिक्षण शिबिर पाकव्याप्त काश्मीरच्या अत्तर शीशा परिसरात असल्याचं समोर आलेलं आहे. या ट्रेनिंग कॅम्पला जंगल मंगल प्रशिक्षण शिबिर देखील म्हटलं जातं. इथे दहशतवाद्यांना शस्त्रास्त्रांचं प्रशिक्षण दिलं जातं आणि या ठिकाणी एक मशीद, मोठं ग्राउंड, मीटिंग हॉल देखील आहे. Pahalgam हल्ल्याचा कट इथेच रचण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. तर या कॅम्पमध्ये मशीन गन, पिस्तुलासह इतर विविध शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण अतिरेक्यांना दिलं जातं आणि इथल्या मशिदीत दहशतवादी हाफिज सईद अनेकदा येतो. या दहशतवादी प्रशिक्षण शिबिरात ISI आणि पाक सैन्याचे अधिकारी अनेकदा दहशतवाद्यांसोबत बैठका घेत असल्याचं समोर येत आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि अशा संरक्षण मंत्रालयानं जबलपूरमधील शस्त्रास्त्र कारखान्याला अलर्ट राहण्याच्या सूचना केल्या आहेत. म्युनिशन्स इंडिया लिमिटेड अंतर्गत काम करणाऱ्या या कारखान्यातील सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या रजा तात्काळ रद्द करण्यात आलेल्या आहेत. जे रजेवर गेले होते त्यांना तात्काळ कामावर रुजू होण्याचे आदेश देण्यात आले. म्युनिशन्स इंडिया लिमिटेडच्या मुख्यालयात झालेल्या आपत्कालीन बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. ऑर्डनन्स फॅक्टरी खमारिया ही देशातली प्रमुख युनिट्सपैकी एक आहे. या कारखान्यामध्ये भारतीय सैन्यासाठी दारुगोळा, बॉम्ब आणि इतर शस्त्र तयार करण्याचं काम केलं जातं. तर या कारखान्यानं कारगिल युद्ध आणि बालाकोट हवाई हल्ल्यासारख्या कारवायांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. पहलगाममधील हल्ल्यावरून जम्मू आणि काश्मीर नॅशनल कॉन्फरन्सचे अध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांनी सरकारवर टीका केलेली आहे. हल्ल्याला 10 दिवस होऊन देखील 4 दहशतवाद्यांना पकडू शकले नाही, तर 1.5 लाख सैन्य असून देखील 4 दहशतवाद्यांना पकडू शकले नाहीत असं वक्तव्य त्यांनी केलंय. News18ला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केलं.
आपने 4 घर उड़ाए, उड़ाए ना आपने 4 घर?
जी.
आप कहते हैं 20 है, कौन है वो 20?
मददगार हैं.
कहाँ है? आपको नाम पता है? इनको पता है? जो ये कह रहे हैं कि हमारे पास है, कहाँ है वो उनका?
सामने आएंगे.
जो इन 4 को नहीं पकड़ सके जिनने ये धंधा किया अभी तक। 10 दिन हो गए, 10 दिन। हमारे पास ड्रोन भी है, हमारे पास क्या चीज़ है जो इसराइल से आई है, उसके बावजूद भी हम उनको नहीं पकड़ सकते। ये क्या हमारे लायक शर्म नहीं है? इतना बड़ा देश, इतनी बड़ी फौज, यहाँ 1.5 लाख तो आर्मी है, 3 लाख बाकी फोर्सेस है, उसके बाद भी ये हो।
सिंधू पाणी करार रद्द केल्यानंतर पाकचा जळफळाट सुरू आहे. पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री बिलावल भुट्टो यांनी भारताला पुन्हा एकदा पोकळ धमकी दिली आहे. बिलावल भुट्टो यांनी भारताला युद्धाची धमकी दिलेली आहे. जर सिंधू नदीचं पाणी रोखलं तर मग रक्ताचे पाट वाहतील अशी धमकी त्यांनी दिली आहे. पाकिस्तानला युद्ध नको, पण जर तशी वेळ आली तर मग आम्ही देखील मागे हटणार नाही अशी दरपोक्ती त्यांनी केली आहे. सिंधू नदीच्या पाण्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जायला मागे पुढे पाहणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. जगात.